तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये आता राज्यातील आता एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आता एक आनंदाची आता व दिलासादायक आता बातमी घेऊन देणार आहोत. तर मित्रांनो, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता महाराष्ट्रातील ग्रामीण भागाची हे जीवनवाहिनी असलेली ही लालपरी अर्थात आता महामंडळाची एस टी बस ही आता सत्याहत्तर वर्षाची झाली आहे आणि पुणे नगर महामार्गावर एस टीची पहिली बस एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धावली होती. त्या निमित्ताने आता एक जून हा एस टीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. फक्त आता छत्तीस बीड बेडपोड बसेसवर सुरू झालेला हा प्रवास गेल्या सत्याहत्तर वर्षात जवळपास पंधरा ते सोळा लाख सोळा हजार बसेसपर्यंत पोहोचलेला आहे आणि आता दररोज हे दव जवळपास पंचावन्न लाख प्रवाशांची वाहतूक आता महामंडळाच्या बसेसद्वारे केली जाते. आता देशातील सर्वात मोठे प्रवासी वाहतूक महामंडळ असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून आता राज्यातील प्रवाशांना ही चांगली व द दर्जेदार सुविधा देण्याचा सतत प्रयत्न केला जात आहे. अशातच आता प्रवाशांसाठी एक आता दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. आता राज्याचे परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी महिलाप्रमाणेच आता पुरुषांनाही देखील आता एस टी बसच्या प्रवासासाठी तिकीट सवलत देण्याच्यासाठी नवीन योजना सुरू केली आहे. आता या योजनेच्या माध्यमातून एस टी महामंडळाला मंडळ आपल्या प्रवाशांसाठी कमी गर्दीच्या हंगामात आगाऊ तिकीट आरक्षणावर जवळपास पंधरा टक्के तिकीट सवलत देणार आहेत. आता अलीकडेच आता पार पडलेल्या एस टीच्या सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त यशवंत नाट्य मंदिर येथे आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात बोलताना महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक म्हणाले की, गेले सत्याहत्तर वर्षे ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता या चांदापासून ते वर्ध्यापर्यंत आणि गावखेड्यापासून ते वाडी तांड्यापर्यंत समाजातील सर्व घटकांना सातत्याने प्रवासी सेवा देण्याचे काम एस टीने केले आहे. आता कमी गर्दीच्या हंगामामध्ये प्रवाशांची संख्या वाढावी म्हणून लांब पल्ल्याच्या प्रवास दरम्यान आगाऊ आरक्षण म्हणजेच की ॲडव्हान्स रि रिझर्वेशन करणाऱ्या प्रवाशांना आता तिकीट दरम्यानमध्ये पंधरा टक्के सवलत देण्याची ही घोषणा परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. आता फ्लॅक्सी फेअर असे या योजनेचे नाव असणार आहेत आणि पुढच्या महिन्यापासून अर्थातच येत्या जुलै महिन्यापासून ही योजना लागू होणार होणार आहेत. आता याचा फायदा ई शिवनेरी सारख्या बसने प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना होणार आहेत. आता या फ्लॅक्सी फेअर योजनामुळे आता तिकिटामध्ये किती रुपयांची बचत होणार? समजा फार एक एक्झाम्पल बघा, उदाहरण, तुम्हाला आता शिवनेरी बसने मुंबईला जाण्यासाठी सहाशे रुपये तिकीट आहे. जर का तुम्ही कमी गर्दी असणाऱ्या हंगामात आधीच तिकीट बुक केले तर हे तिकीट तुम्हाला फक्त पाचशे दहा रुपयांना मिळणार आहेत. हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मित्रांनो आपले सर्वांचे अगदी मनापासून आभार आहेत आणि खूप खूप आपला धन्यवाद आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.